एकाच खिशीपासून चार प्रकार. तर हो, आज बनवूया मस्त असे राशनच्या तांदूळापासून चिलीमिली, कुरडई, चकली आणि पापड्या. तर नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे, त्यामधल्या साळी खडे जे असतील ते काढून स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर आपल्याला तांदूळ तोपर्यंत धुवायचे आहेत जोपर्यंत यामधले जे पांढरं पाणी असते ते पूर्णपणे निघून जाणार नाही. अशा पद्धतीने पाणी घालून हाताने छान असं रगडून क्रश करून हे सर्व व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ पाण्याने तीन ते चार पाण्याने हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो पण काढून घ्या. माझ्याकडनं राहिला होता, मी काढून टाकलेला आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने व्यवस्थित हे तांदूळ आपल्याला स्वच्छ किमान चार ते पाच पाण्याने मी इथे धुतलेले आहेत याच पद्धतीने. नंतर जोपर्यंत यामध्ये नितळ पाणी येत नाही तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं नितळ पाणी यामध्ये वरती साठलेलं आहे. भरपूर पाणी घालून आता हे रात्रभर भिजत घालून घेणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही मस्त असं यावर थोडंसं पाणी भुरकं आलेलं आहे. ते सर्व पाणी काढून घ्यायचं आहे जेणेकरून तांदूळाचा वास येणार नाही. सर्व पाणी व्यवस्थित निचरून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं पाणी टाकून यामधलं पाणी आपण परत काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, जेणेकरून तांदूळाचा वास येणार नाही. सर्व पाणी काढून घेतलं की यामध्ये परत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे भरपूर आणि भिजत घालून ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशीपर्यंत. झाकण ठेवून घेऊयात आणि दुसऱ्या दिवशी परत तुम्ही बघू शकता मी दुपारी बघितलेले आहेत, मस्त असे भिजलेले आहेत आणि यावरती अजिबात फेस वगैरे पण आलेला नाही. पाणी बदलल्यामुळे पाणी स्वच्छ आहे. आता हे तांदूळ आपण काढून घेऊया दुसऱ्या एका कॉटनच्या कपड्यावरती. तर अशा पद्धतीने सर्व तांदूळ एका कॉटनच्या कपड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे याची आपण पोटली बांधून घेणार आहोत व्यवस्थित अशी. सर्व तांदूळ व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, मस्त असे भिजलेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र हे तांदूळ दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. आता या तांदूळाची आपण पोटली बांधून घेऊयात, म्हणजेच यामधलं जे पाणी आहे ते सर्व निचरून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही भरपूर अशा प्रमाणात यातलं पांढरं पाणी निघते. आता एक जाळीचं चाळणी किंवा टोपडी जे असेल ज्यामधून पाणी निचरून जाईल ते ठेवायचं आहे आणि रात्रभर आपण असंच ठेवणार आहोत. पूर्ण पाणी निघलं की सकाळी हे तांदूळ मी वाळत घालणार आहे. तर उन्हामध्ये न वाळवता हे तांदूळ आपण घरातच फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून पापड्या ज्या आहेत त्या अजिबात कडक होणार नाहीत, अगदी खुसखुशीत होतील. उन्हात न वाळवता घरातच हे सर्व तांदूळ आपण फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत. तर मस्त असे हे दिवसभर तांदूळ वाळलेले आहेत फॅनखाली, एकदम कडकडीत झालेले आहेत, हातानेच चुरावतील असे मऊ झालेले आहेत. आता हे सर्व तांदूळ आपण दळून आणणार आहोत. मस्त असं बारीक दळून आणायचे आहेत.
बघू शकता छान असं याचं पीठ बारीक दळून घेतलेलं आहे. मी गिरणी घरचीच आहे त्यामुळे पटकन लगेच दळून घेतलेलं आहे. तांदूळ मोजून घेऊयात आपण, जे पीठ आहे आपलं ते मोजून घेऊयात. थोडं थोड्याच प्रमाणात करणार आहोत. एक पातेलं इथे मी पीठ घेतलेलं आहे. ते पीठ एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि एका पातेल्यामध्ये ज्या पातेल्याने आपण पीठ मोजलं होतं त्याच पातेल्याने इथे मी दोन पातेले पी पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी उकळते तोपर्यंत आपण पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं रवीने किंवा जी आहे चमच्याने वगैरे किंवा हाताने सर्व व्यवस्थित गाठी फोडून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आहे, म्हणजे आपल्याला हटायला ते सोपं जाईल. आता पाणी पण उकळलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ, तुम्ही काळी कलोंजी असते ती पण वापरू शकता, आणि पापडखार घालून घ्यायचा आहे. छान एक उकळी काढून घेऊयात आणि नंतर जे आपण तांदूळाच्या पिठाचं बॅटर तयार केलं होतं ते यामध्ये थोडं थोडं जसं आपण चीक हटतो कुरडईचा त्याच पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे. हाताची काळजी घ्या, चटका वगैरे बसणार नाही. मस्त असं या जर गाठी झाल्या असतील तर त्या हलक्याशा हाताने चमच्याने व्यवस्थित फोडून घ्यायच्या. गाठी अजिबात होत नाही, जरी झाल्या तरी घाबरून जाऊ नका, चमच्याने व्यवस्थित हटून घेतलं तर फुटून जातात. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि इथे मी मला पिवळा कलर वापरायचा होता म्हणून मी या एका वाटीमध्ये अर्धा चमचा इतका कलर घेतला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि तो यामध्ये घालून घेतला. आता मीठ आणि जो कलर घातलेला आहे आपण फूड कलर इथे मी वापरलेला आहे, तुमच्याकडे लिक्विड असेल तर ते तुम्ही वापरू शकता. सर्व व्यवस्थित असं मिक्स होईपर्यंत आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, नाहीतर बुडाला ते करपून जाईल. तर मस्त असं झाकण काढून घेतलेलं आहे आणि पीठ पण आपलं छान असं वाफ यामध्ये तयार झाली होती. चमचा परत आपण मस्त असं चमच्याने मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं हे खालचं जो भाग आहे त्यातलं पूर्ण बॅटर वरती आलं पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल आणि सर्व बॅटर व्यवस्थित असा हा जो चीक आहे हा शिजेल. हीच प्रक्रिया आपल्याला किमान पंधरा मिनटं करायची आहे. पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, परत मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने दोन तीन वेळा वाफ काढून घ्यायच्या आहेत. नंतर आपण याच्या मस्त अशा कुरडया करून घेऊयात. तर सोऱ्या घेतलेला आहे थोडा जाड याचाच, त्याने आपण मस्त अशा कुरडया घालून घेऊया. बघू शकता अप्रतिम अशा कुरडया तयार झालेल्या आहेत, अजिबात यामध्ये गाठी वगैरे काही नाहीत. त्याचबरोबर मी चिलीमिली पण बनवून घेतली आहे. जी आपली पापडीची जी चाळणी असते दोन साईडच्या याला मी चिकटपट्टी लावून घेतलेली आहे, जो चिकट टेप असतो तो, आणि मधल्या दोन तशाच ठेवून त्याने मस्त अशा चिलीमिली टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी मस्त सहज पद्धतीने चिलीमिली तयार झालेले आहेत. त्याच पद्धतीने मी त्याच बॅटरच्या थोड्या चकल्या पण घालून घेतलेल्या आहेत. चकल्या पण मस्त अशा तयार झालेल्या आहेत. गाठी नसल्यामुळे व्यवस्थित अशा चकल्या तयार होतात.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि त्याचबरोबर मी इथे पापड्या पण करून घेतलेल्या आहेत. बघू शकता चकल्या, चिलीमिली आणि त्याचबरोबर मस्त अशा कुरड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत आणि पापड्या पण मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे याला, एकदम पिवळा जिलेबीसारखा. आणि कुरड्या पण छान वाळलेल्या आहेत, अजिबात मोडलेल्या वगैरे नाहीत आणि छानही झालेल्या आहेत. तर बघू शकता चकल्या पण मस्त झालेल्या आहेत. असं वाटते तळण्याऐवजी अशाच खाऊन घ्यावं जिलेबीसारख्या. चिलीमिली पण मस्त अशी वाळून झालेली आहे, एकदम छान पापडीसारखी. आणि पापड्याचं मात्र माझ्याकडनं घोळ झाला, पापड्या खाली आणता वेळेस ताट पडलं आणि सर्व पापड्या मोडल्यात. असो तरी पण तळून दाखवते थोडेसे, म्हणजे तुम्हाला कळेल पापड्या पण छान झाल्या होत्या. आता आपण आधी सर्वात आधी चकल्या तळून घेऊयात. बघू शकता एकदम छोट्या छोट्या टाकलेल्या आहेत, पण तळून मात्र एकदम दोन तीन चार पटीने फुललेल्या आहेत. मस्त अशा चकल्या. कशाला गरज आहे हो बाहेरून मुरकुल किंवा तळायचे पदार्थ जे आपण बिंगो टेडेमिडे वगैरे आणून खातो ते मस्त घरीच बनवा आणि घरीच खा. हेल्दी पण आहे, तेल पण स्वच्छ वापरलेलं आहे आणि तळून पण घेतले. त्याचबरोबर मी चिलीमिली पण तळून घेतलेले आहेत. दुकानातले मुरकुल असतात ना त्यापेक्षा तर खरंच खूप छान लागतात आणि चवीला पण मस्त लागतात. तर कुरडई पण तळून दाखवते तुम्हाला, अगदी शेव जशी होतात ना अशी सुटसुटीत कुरडई पण तळून झालेली आहे. आणि पापड्या मोडलेल्या का होईना पण तळून दाखवते. छोटासा तुकडा टाकला होता मी, अगदी तीन चार पटीने हा पण फुललेला आहे. बघू शकता कुरडई, एक कुरडई घेतलेली आहे जी तळलेली नाही आणि दुसरी तळलेली आहे ती पण. आणि चकली पण बघू शकता तुम्ही, अगदी चार पटीने मोठी दिसते त्यापेक्षा. आणि चिलीमिली तर विचारूच नका, अगदी इतकी कुरकुरीत झालेली आहे, हात लावताच तुटून पडेल अशी. बघू शकता कुरडई अगदी हाताने जरी कुचकरली ना तर याचं पिठ्ठं तयार होईल इतकी खुसखुशीत झालेली आहे. पापडी पण त्याच पद्धतीने खुसखुशीत झालेली आहे आणि चकलीचं तर विचारूच नका, अगदी मुरकुलपेक्षाही छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.